नमस्कार मित्रांनो, एकोणवीस जून, वीस जून आणि एकवीस जून राज्यात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणत्या तारखेला पावसाचा जोर राहील, पावसाचं स्वरूप या तारखांना कसं असणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊ शकते. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देऊ. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. एकोणवीस जूनला सकाळपासूनच कोकण विभाग आणि कोकण विभागालगतचा भाग, नाशिकचा पश्चिम पट्टा, पुणे विभागाचा पश्चिम भाग या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये दुपारीच पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळेल. हेच वातावरण संध्याकाळपर्यंत पूर्वेकडे सरकताना बघायला मिळेल. त्यामुळे इतर भागांमध्ये देखील संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये दुपारनंतर अहिल्यानगर वगैरे बऱ्याच ठिकाणी मध्यम तर भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. मराठवाड्यात संध्याकाळपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता असणार आहे. त्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पाऊस मराठवाड्यात बघायला मिळेल. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता, थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात या परिसरामध्ये पावसाचे वातावरण राहील एकोणवीस जूनला. अमरावती भागामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. या परिसरामध्ये थोडासा जोर कमी राहील. रात्रीपर्यंत भाग बदलत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. वीस जूनचा अंदाज बघितला तर सकाळपासूनच राज्यात बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. त्यामध्ये नाशिक विभाग, पुणे विभाग तसेच मराठवाड्याचा पश्चिम भाग, संपूर्ण कोकण विभाग दुपारपर्यंत पाऊस वाढेल. कोकण विभागामध्ये सकाळपासूनच हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. दुपारपर्यंत बऱ्याच भागामध्ये जोर आहे तो पावसाचा वाढण्याची शक्यता आहे. वीस जूनला उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त नाशिक विभागामध्ये नाशिक, अहिल्यानगर तसेच आसपासचा परिसर बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर बघायला मिळेल. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील पावसाचा जोर राहील. हलका ते मध्यम पाऊस. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाची हजेरी बघायला मिळू शकते. त्या लगतचा भाग बीड, बीडचा आसपासचा परिसर, इकडे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोलीचा काही परिसर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. लातूर, नांदेड, धाराशिवमध्ये देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत हे वातावरण थोडंसं विखरून जाईल, परंतु विखुरलेल्या स्वरूपात अमरावती विभाग आणि मराठवाड्यात पाऊस असेल. मध्यरात्रीपर्यंत नागपूर विभागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. त्यामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया तसेच अमरावती विभागातील यवतमाळ वगैरे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये देखील मध्यम ते जोरदार पाऊस मध्यरात्रीपर्यंत आपल्याला बघायला मिळू शकतो.
एकवीस जूनला सकाळपासूनच ढगाळ वातावरण नाशिक विभाग तसेच पुणे विभागामध्ये राहील. मराठवाड्यापर्यंत दुपारपर्यंत ढगाळ वातावरणाची निर्मिती होईल. तसेच इतरत्र हलका सरी आपल्याला बघायला मिळतील, हलका पाऊस बघायला मिळेल. सकाळपासूनच कोकणपट्टा आणि कोकणपट्ट्यालगतचा जो काही परिसर आहे विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. एकवीस जूनला जे काही पूर्वेकडून वातावरण निर्माण होणार आहे त्यामुळे एकवीस जूनला विदर्भात जो पाऊस आहे तो वाढण्याची शक्यता आहे. हेच वातावरण पश्चिमेकडे सर सरकण्याची शक्यता आहे एकवीस जूनला. त्यामुळे संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत नागपूर विभाग तसेच अमरावती विभागामध्ये पाऊस जोरदार असणार आहे. तसेच नागपूर विभागाच्या उत्तर भागाकडे हे जे वातावरण आहे उत्तर पश्चिम दिशेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागपूरच्या आसपासच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये संपूर्ण भागामध्ये संपूर्ण जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज असणार आहे. अमरावती विभागामध्ये सुद्धा अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज असणार आहे. त्यामध्ये पूर्व भागातील जिल्हे अमरावती आणि यवतमाळच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला एकवीस जूनला बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त नाशिक विभागामध्ये नाशिक, अहमदनगर या भागांमध्ये थोडासा पावसामध्ये उघडीप आपल्याला बघायला मिळेल. पावसाचा जोर या परिसरामध्ये कमी राहील. तुरळक भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळू शकतो. त्यामध्ये नाशिक, अहमदनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव या सर्व जिल्ह्यामध्ये म्हणजे नाशिक विभागामध्ये. पुणे विभागामध्ये देखील पावसाचा जोर एकवीस तारखेला कमी होताना बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. मराठवाड्यात देखील जोर एकवीस तारखेला काहीसा कमी होईल. तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता असणार आहे. रात्री मध्यरात्रीपर्यंत सोलापूर आसपासच्या भागामध्ये भाग बदलत या परिसरामध्ये पाऊस बघायला मिळेल. एकवीस तारखेला सर्वाधिक पावसाचा जोर नागपूर विभागामध्ये राहण्याची शक्यता. अमरावती विभागातील पूर्व भागामध्ये काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. ही होती मित्रांनो महत्त्वाचे अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.